मित्रांनो, शेतीमध्ये नफा आणि तोटा या दोन गोष्टी कधीही येत राहतात. समजा एखाद्या शेतकऱ्यानं एखादं पीक जर लावलं आणि त्याच्यात जर त्याला तोटा आला तर तिथंच खचून न जाता एक त्याला समोरचं पीक घ्यावं लागत असते आणि त्याच्यातून जे आपल्याला मिळालेला जे तोटा असतो ते भरून काढायचा असतो मागाच्या पिकाचा. अशा पद्धतीचं हे काम शेतामध्ये चालत राहत असते. आता हे वाक्य मी तुम्हाला का सांगतोय, तर आजचा हा व्हिडिओ संपूर्ण त्या वाक्यावरतीच आहे. होय मित्रांनो, आता बरेच दिवस झालं तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपला मिरच्यांचा प्लॉटसुद्धा तुम्हाला दाखवतोय, जे की आपण मिरच्यांचा प्लॉट लावलेला आहे उन्हाळ्यासाठी खास करून, आणि त्याच्यामध्ये आम्ही बरेचसे काही बदल केलेले आहेत. आता ते बदल कोणते आहेत, काय आहेत, संपूर्ण गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण काही डिटेलमध्ये आणि खास करून संपूर्ण प्लॉट हा आपला मिरच्यांचा आणि इतरही तिकडे वांगे आहेत तेही प्लॉट संपूर्ण टूर करून दाखवणार आहे, जे की त्याच्यामध्ये बदल काय झालेले आहेत संपूर्ण गोष्टी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुसरं म्हणजे आपण जर माळी उत्पादक शेतकरी जर असाल, खास करून वांगे आणि मिरचीचं उत्पन्न घेत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच प्रकारचे वांगे आणि मिरच्याचे नवनवीन व्हिडिओ घेऊन आपल्या चॅनलच्या माध्यमातून मार्गदर्शन मी वेळोवेळी करत असतो. त्याच्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर माझी ओळख, मी रंगनाथ रणेर, आपलं कट्टर शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो. आता आपला वांग्यांचा आणि मिरचींचा प्लॉट आहे, ज्याची की माहिती आपल्या चॅनलवरती मी वेळोवेळी तुम्हाला देत असतो आणि जी की तुम्हाला आवडत असते. आता मी तुम्हाला सांगतोय की बरेच दिवस झालं मी तुम्हाला म्हणतोय की आपल्या इथं उन्हाळी मिरचीसाठी आपण जे मिरचीचा प्लॉट लावलेला आहे त्याच्यामध्ये काही बदल केलेले आहेत, जे की मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता बदल म्हणजे पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो जी की तुम्हाला दिसणारी आहे. आता हे जे मिरच्या आहेत मित्रांनो, मिरच्यांमध्ये वांगे लावलेले आहेत, दिसायलेत का तुम्हाला? आता वांग्यांची ग्रोथ पण चांगली झालेली आहे. काही कारणास्तव मी व्हिडिओ करू शकलो नाही आणि आता तुम्हाला दाखवतोय. आता वांगे पाहू शकता की कशा पद्धतीने आहेत. आता हे जे मिरच्यांमध्ये वांगे लावलेले आहेत त्याचं पहिलं कारण तुम्हाला सांगतो की आता हे जे रान आहे ते मित्रांनो बरेच दिवस झालं तरकारी पिकांमध्ये आहे. म्हणजे कसं तर 2 वर्ष झालं आम्ही सारखं ह्याच्यामध्ये तरकारी पिकं घ्यायलोत, जे की वांगे वगैरे उन्हाळ्यामध्ये सुद्धा, पावसाळ्यामध्ये सुद्धा आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा, जे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटायलाच.
तर आता हे तुम्हाला सांगतोय की ह्याचं कारण काय, जे की आता तरकारी पिकं या रानावरती आपण एकरभराच्या सारखे सारखे घ्यायलो, त्याच्यामुळं काय व्हायलंय की हे रान थोडंसं म्हणजे चिकट झालं आहे. म्हणजे सारखं सारखं पाणी देऊन देऊन काय होत असते की रान म्हणजे तळण्यामध्ये येणे झालं आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण वांग्यांचं या रानामध्ये पीक काढलेलं आहे, त्याच्यामुळं काय झालेलं आहे की हे रान तळलं नाही आणि उन्हाचं जे टेम्परेचर असतं म्हणजे जमिनीवर पडल्याच्या नंतर त्याच्यातल्या किडी वगैरे ना, रान तळल्याच्या नंतर त्याच्यातली जी माती असते ती माती थोडी थोडी अशी फुटर फुटर होत असते आणि येणाऱ्या काळामध्ये ती माती ही चांगली निरोगी राहत असते, जी की आपली होईन झाली. गेले 2 वर्ष झालं सारखे ह्याच्यामध्ये तरकारी पिकं घ्यायला होत, खास करून वांग्यांचे, जे की पाणी म्हणजे सारखं सारखं द्यावं लागत असते. त्याच्यामुळं काय झालं आहे की ही जमीन जी आहे ती थोडीशी म्हणजे अशी चिकट होऊन बसली आणि पाणी जास्त करून तुम्हाला सांगतोय की मिरची पिकाला पाणी हे जास्त सहन होत नाही, पाणी हे सोसत नाही, ठीक आहे का. म्हणजे अशा पद्धतीनं आता तुम्हाला थोडंसं दाखवतो. आता ही जी मिरची दिसायली का, ही मिरची संपूर्ण चांगली आहे, परंतु ह्याच्या शेजारी बघा ही थोडीशी सुकली. हिचं कारण काय, तर तुम्हाला सांगतोय की हे रान थोडंसं म्हणजे चिकट झालंय, पाणी सहन होईना झालंय. आणि आता या 2 दिवसाखाली वखरण वगैरे करून म्हणजे जे काय आपली आंतरमशागत आहे ती वांग्यासाठी केलेली आहे, त्याच्यामुळं तुम्हाला हे रान थोडंसं कोरडं दिसायले. आता तुमचा दुसरा प्रश्न, जे की आता म्हणजे मिरच्यांचं पीक काढून म्हणजे मिरच्याचं पीक असूनसुद्धा वांग्याचं पीक जमतंय का, किंवा ह्या चिकट रानावरती मिरच्याचं पीक आता जमन झालंय तर वांग्यांचं जमतंय का? तर होय मित्रांनो, वांग्यांना खास करून पाणीच लागते. जरा थोडंफार जर का रान ओलं राहिलं तरी पण काही हरकत नाही, वांगे येतात मित्रांनो तशा रानावरती. आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही कोणत्याही रानावरती लागवड करू शकता. चोपणे रान चालतंय, त्याच्यानंतर काळीची जमीन चालते. लईच पाणी धरणारं रान हे करू नका, म्हणजे एकदम लवणाला असलेलं रान, अशा पद्धतीनं रान घ्या. म्हणजे उतार पण असला पाहिजे चांगला आणि थोडंफार जरी पाणी साचत असेल तरी पण चालतंय, परंतु जास्त साचणारं रान नको आहे. अशा पद्धतीनं आम्हाला हे जे काही ओलसर जमिनीवरती रिझल्ट पाहायला भेटायला येतं. आता तुम्ही ओलसर जमिनीवरती मिरच्यांची लागवड करू नका, वांग्यांची लागवड करा. अशा पद्धतीनं आपला जवळपास तुम्हाला सांगतोय की 8 ते 10 दिवसाचा हे वांग्यांचा प्लॉट आहे. दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये मेथीची भाजी टाकलेली आहे, जे की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. माझे वडील हे methi टाकायला येतं आणि पलीकडे जे काही दादा वखर हाणायला आहे, जे की वांग्यांना आंतरमशागतसुद्धा आम्ही तशा पद्धतीने केली. आणि दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की मेथीसुद्धा टाकलेली आहे, म्हणजे दोन्ही गोष्टी एकत्र. ह्याच्यामध्ये मेथीचं बीसुद्धा आहे, तुम्हाला दिसत नसेल. दुसरं म्हणजे आता मेथीमध्ये जे काय तणकट निघत असते त्याचं आम्ही व्यवस्थापन कशा पद्धतीने करतो.
आता हे बघा, इथं तुम्हाला कोणत्याही पद्धतीचं तणकट दिसणार नाही. आणि मेथीचं पीक किती असतंय, 20 ते 21 दिवसाचं. आणि 20 ते 21 दिवसामध्ये कोणतंही असं शेतामध्ये तणकट नसतं की निघून बाहेर येईल किंवा एक लय मोठं होईल. म्हणजे 20 दिवसामध्ये कोणतंही तणकट जास्त काही लय ग्रो होत नाही. आणि आपली जी मेथीची भाजी आहे ती 20 दिवसामध्ये चांगली म्हणजे काढायला येते. आता येणाऱ्या काळामध्ये मी मेथीचे सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे की नेमकं मेथीची भाजी कशा पद्धतीने टाकायची काय नाही, संपूर्ण गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार आहेत नंतर नंतर. आता तुम्हाला आता कळालं की या रानामध्ये मेथीची भाजीसुद्धा आहे, जे की आता माझे वडील हे भिजवायले इथं मागून बघू शकता, मागं भिजवण चालू आहे, इकडं समोर समोर नाही इथं. आता अशा पद्धतीनं आपला प्लॉट हे झालेला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला ह्या मेथीवरती सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे. अशा पद्धतीचे आपण मिरचींच्या प्लॉटवरती खास करून बदल केलेले आहेत. जरी करता मिरची समजा आपली खराब झाली, येणाऱ्या काळामध्ये तिच्यामध्ये काही बदल नाही जर दिसले तरी पण चालतंय, त्याच्यामध्ये आपण वांगे लावायचे. आणि वांगे लावल्याच्या नंतर म्हणजे मिरची जरी म्हणजे खराब झाली तरी आपले वांगे हे चांगल्या पद्धतीने येतील. अशा पद्धतीनं असे वेगवेगळे बदल केलेले आहेत. दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये मेथीचं सुद्धा उत्पन्न घेतलेलं आहे, जे की आपल्या चॅनलवरती गेला व्हिडिओसुद्धा तुम्ही गेल्या वर्षीचा पाहू शकता. त्याच्यामध्ये की वांगे प्लस methi केली होती, तशाच पद्धतीचा आपला हा प्लॉट होणार आहे येणाऱ्या काळामध्ये वांगे प्लस मेथीचा. आपण आलेलो आहोत इकडं जुन्या वांग्याच्या प्लॉटवरती, जे काही जुना जूनमध्ये लावलेला प्लॉट होता ते. आता त्याची ग्रोथ बघू शकता की अशा पद्धतीने आहे. आता जुना प्लॉट आहे तरी पण माल बघू शकता की अशा पद्धतीने आहे. आता उद्या तोडायचा आहेच. दुसरं म्हणजे फुलं वगैरे सुद्धा आहेत. खास करून हे जे प्लॉट असतंय ते मित्रांनो म्हणजे फुल आलं की लगेच फळ देत असतो. म्हणजे जास्त करून गोसाई फुलं होत नसतात किंवा फुलं हे गळून पडत नसतात. अशातले कारण हे खास करून जुन्या प्लॉटमध्ये पाहायला भेटतात. म्हणजे ह्याला माल भरपूर लागत असतो, म्हणजे फुल आलं की त्याचा माल फिक्सच असतो, म्हणजे त्याचं फळामध्ये रूपांतर होईल हे फिक्सच असते. अशा पद्धतीने असलेला आपला हा वांग्यांचा प्लॉट जे की जूनमध्ये महिन्यामध्ये लावलेला. आता इथं बघू शकता की फुटवेसुद्धा निघाले तर फुलसुद्धा आहे, म्हणजे ह्याची सुद्धा ग्रोथ चांगल्या पद्धतीने आहे. आता ह्याच्या खत व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ टाकणारच आहे, तो पण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दुसरं म्हणजे तुम्ही आतापर्यंत आपला जो संपूर्ण व्हिडिओ पाहितला आहे तो व्हिडिओ तर तुम्हाला आवडलेला असेल तर काय करा की लाईक करून ठेवा. बरेच जण काय करायले की लाईक करा म्हणजे व्हिडिओ पाहण्याच्या नादामध्ये लाईक करत नाही आहेत, त्याच्यामुळं लाईक कंपल्सरी आहे, लाईक करून टाका. दुसरं म्हणजे तुम्हाला दाखवतो की तिकडं जे असलेला नवीन प्लॉट, जे काही 2 नंबरचा जे प्लॉट आहे हा जुना प्लॉट, त्याच्यानंतर पलीकडे एक तिकडं नवीन प्लॉट आहे आणि त्याच्यापेक्षा एक नवीन म्हणजे तिकडं होणारा प्लॉट आहे. संपूर्ण गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला वेळोवेळी दाखवणार आहे.
हे आहे आपला नवीन प्लॉट. नवीन प्लॉटचे अवस्था तुम्हाला दाखवतो. फुलं वगैरे कशा पद्धतीने आहेत. फुलं हे अशा पद्धतीने आहेत. गाठी वगैरे तुम्ही बघू शकता, म्हणजे वांगे वगैरे अशा पद्धतीने आहेत वांगे. अरे बापरे, काटे. नवीन प्लॉटला काटेही जास्त असतात. नवीन जे माल आहे ते बघू शकता अशा पद्धतीने आहे. झाड झुकून गेलेलं आहे कारण माल लागलेला आहे त्याला. आता उद्याच्याला हे वांगे तोडायला आलेले आहेत. अशा पद्धतीनं असलेला आपला हा मिरची प्लस वांग्यांचा संपूर्ण प्लॉट आहे. म्हणजे कसं तर अर्धा एकरवरती मिरची लावलेली आहे, इकडं अर्धा एकरवरती वांगे लावलेले आहेत. आणि तेच व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी पाहायला भेटतात, त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील ज्या की कमेंटमध्ये टाका. आता संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जाता जाता व्हिडिओला लाईक नक्की करा.